amravati त भाजपाच्या राजकारणात मोठी घडामोड. अपक्ष उमेदवार म्हणून vidhansbha निवडणूक लढवून पराभूत झालेले माजी नगरसेवक तुषार भारतीय पुन्हा एकदा भाजपामध्ये परतले आहेत. पक्षातून निलंबित केलेल्या तुषार भारतीय यांचे निलंबन भाजपने मागे घेतले असून आता हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपाच्या तिकिटांवर तयारीला लागले आहेत.
भाजपा नेते व माजी नगरसेवक तुषार भारतीय यांनी vidhansbha निवडणुकीत पक्षविरोधी भूमिका घेत आमदारकीची निवडणूक अपक्ष उमेदवार म्हणून लढविली होती. मात्र या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. पक्षविरोधी निर्णय घेतल्याने भाजपाने त्यांना पक्षातून निलंबित केले होते. परंतु नुकत्याच झालेल्या भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या amravati दौऱ्यात तुषार भारतीय यांच्याशी चर्चा झाली. त्यानंतर रवींद्र चव्हाण यांनी मुंबईतील भाजप कार्यालयात तुषार भारतीय यांचे निलंबन मागे घेण्याचे पत्र दिले आणि कार्यक्रमात तसे जाहीर केले. यामुळे आता तुषार भारतीय पुन्हा एकदा पक्षाच्या मुख्य प्रवाहात सामील झाले असून आगामी महानगरपालिका निवडणुकीत भाजपाच्या तिकिटावरून निवडणूक लढण्याची त्यांची तयारी सुरू आहे. या निर्णयामुळे amravatiच्या राजकारणात नवी समीकरणं तयार होण्याची चिन्ह दिसत आहेत.
तुषार भारतीय यांच्या पुनरागमनाने भाजपाच्या स्थानिक राजकारणात कोणते नवे बदल घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. amravatiत महानगरपालिका निवडणुकीत भाजपाला याचा किती फायदा होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.